नमस्कार छोट्या दोस्तांनो, आजची नवीन गोष्ट आहे सत्तेचा गर्व. एकदा उंदराची व मांजराची लढाई सुरू झाली. तेव्हा उंदरांनी आपल्यातल्या एका तगड्या उंदराला आपला सेनापती बनवले. सेनापती पद मिळताच त्या तगड्या जवान उंदराला फार गर्व झाला. आपला विजय व्हावा म्हणून काही विशेष प्रयत्न न करता आपल्या उंदीर जमातींपेक्षा सेनापती म्हणून आपण कसं वेगळं दिसावं यासाठी त्याने प्रयत्न केले. आपल्या डोक्यावर दोन कृत्रिम शिंगे बसवून घेतली व दिमाखात मिरवू लागला. आपल्या सैन्यांची व्यूहरचना करायचे, आपल्या उंदरांचं रक्षण कसं करायचं हे तो विसरूनच गेला. आपल्या उंदीर सेनेसह तो सेनापती उंदीर मांजरावर चालून गेला. पण मांजराच्या घणाघाती हल्ल्यामुळं उंदरांचा पराभव होऊन ते सैरावैरा पळू लागले व दिसेल त्या बिळात घुसू लागले. मात्र मस्तकावर शिंगे बसवल्यामुळे त्या सेनापती उंदराला बिळात मात्र घुसता येईना. शेवटी एका मांजराने त्याला पकडून खाऊन टाकले. तात्पर्य, मिळालेल्या सत्तेचा दुरुपयोग करू नये.